बीडचे विद्रुपीकरण थांबवा, अपघातांना आमंत्रण देणारी बॅनरबाजी बंद करा, होर्डिंग्जमुक्तीचा नाशिक पॅटर्न तातडीने राबवा डॉ. गणेश ढवळे. कायद्याला हरताळ, न्यायालयाचा अवमान, बीडमध्ये बॅनरबाजीचा कहर, नगरपरिषद कार्यालयासमोर संतप्त निदर्शने. नवनिर्वाचितांची सत्तेची धुंदी, बीड शहर बॅनरच्या विळख्यात, नाशिक पॅटर्नची अंमलबजावणीची जोरदार मागणी. बीड, दिनांक एकोणतीस. बीड शहरातील प्रमुख बाजारपेठा, मुख्य रस्ते व चौकांमध्ये विजेच्या खांबावर, सिग्नलवर तसेच रस्त्यांच्या दुभाजकांवर मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेल्या अनधिकृत बॅनरमुळे शहराचे विद्रुपीकरण झाले असून वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. अनेक ठिकाणी बॅनर रस्त्यावर झुकल्याने वाहनचालकांसाठी अपघाताचा गंभीर धोका निर्माण झाला आहे. शहर स्वच्छता, सौंदर्यीकरण व नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी असलेल्या नगरपरिषदेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत कोणतीही ठोस कारवाई न केल्याने अनधिकृत बॅनरबाजीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. या पार्श्वभूमीवर होर्डिंग्जमुक्तीचा नाशिक पॅटर्न बीडमध्ये तातडीने राबवावा, अशी मागणी करत सामाजिक कार्यकर्ते व बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे मुख्य प्रचारप्रमुख डॉ. गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज नगरपरिषद कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. निदर्शकांनी बॅनरबाजी थांबवा अशा घोषणा देत नगरपरिषदेच्या भूमिकेचा निषेध केला. यावेळी शैलेश फडसे, नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व पालकमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन सादर करण्यात आले. या आंदोलनात माहिती अधिकार कार्यकर्ते शेख युनुस, शिवशर्मा शेलार, शेख मुबीन, शेख मुस्ताक, रामधन जमाले, जिल्हाध्यक्ष INTUC Beed, R R Jadhav, D G Tandale, Maharashtra राज्य किसान सभा बीड जिल्हाध्यक्ष नितीन जायभाये, अध्यक्ष बीड शहर बचाव मंच, ॲडव्होकेट नितीन वाघमारे, रुक्मिणी नागापुरे, सामाजिक कार्यकर्ते आणि इतर सामाजिक कार्यकर्तेही सहभागी झाले होते.
बीड शहरामध्ये नुकतीच नगर परिषद निवडणूक झाली. अभिनंदनाचे त्याचबरोबर वाढदिवसाचे मोठमोठाले होर्डिंग लावलेले आहेत. ते सगळे विनापरवाना लावण्यात आले आहेत. ते सिग्नलवर, दुभाजकावर आणि विद्युत पोलला लावलेले आहेत. त्यामुळे वाहतुकात जे येणारे आहेत त्यांची अडचण येते, मोठ्या प्रमाणात अपघात होतात. संबंधित प्रकरणामध्ये मुख्य अधिकारी नगर परिषद बीड यांना विचारणा केल्यानंतर ते कारवाई करू म्हणतात, परंतु कारवाई होत नाही. न्यायालयाने सांगितलंय राज्य सरकारला की प्रत्येक नगरपालिकेनं दरवर्षी शपथपत्र दिलं पाहिजे. हे मात्र खोटं शपथपत्र देतात आणि शासनाची दिशाभूल करतात. त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की संबंधित प्रकारामध्ये ज्याप्रमाणे काही दिवसापूर्वी नाशिक पॅटर्न राबवला, त्याच्यामध्ये बॅनरवरचे झळकणारे फोटो जे आहेत त्यांच्यावर थेट त्यांनी एफ आर आय दाखल केला, त्याच पद्धतीने बीडमध्ये कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन करत आहोत.